नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा नमो शेतकऱ्यांची आता होळी होणार गोड. बघा सर्वांना पहिले हॅपी होळी. तर बघा तुम्हाला आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा प्रत्येक लाभार्थ्यांना होळीचे अधिवेशन गोड होण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काल पैसे टाकण्याचा निश्चय घेतला. तर बघा तुम्हाला आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे आणि किती लाभार्थ्यांना किती मिळणार ते बघा. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आतुरतेने वाट बघता. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही एका हप्ता मिळाला नाही, जानेवारी मिळाला नाही, फेब्रुवारी मिळाला नाही आणि मार्च मिळाला नाही. बघा शेतकऱ्यांची होळी होणार की नाही साजरी हे सगळ्या मनातनी त्यांच्या शंका निर्माण झाली. तर बघा तुम्हाला आता किती लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार. बघा सर्वात प्रथम एक अर्थसंकल्पना झाली, त्या अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला बघा त्यांनी सांगले होते दोन हजारऐवजी तुम्हाला तीन हजार मिळणार. तर बघा तुम्हाला तीन हजार मिळणार की नाही हे तुम्हाला कळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा प्रत्येक लाभार्थ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा आज होळीच्या निमित्तानं सगळ्यांना आता रंगपंचमीचा दिवस आहे आज, तर ते पूर्ण साजरा होणार की नाही ते बघा. तर बघा प्रत्येक लाभार्थ्यांना आता खात्यातनी पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा कोणाला मार्चमध्ये मिळणार तर कोणाला फेब्रुवारीचे मिळणार. तर बघा फेब्रुवारीचे काही लाभार्थ्यांना पंधरा दोन हजार मिळणार, तर काही जणांना बघा फे मार्च महिन्याचे तीन हजार मिळणार असे मिळणार. बघा ज्यांचे फेब्रुवारीचे मिळणे त्याला दोन दिवसात ते तीन दिवसात मार्चचेही मिळून जातील आणि सगळ्यांना पूर्णपणे मिळणार, तर अशी घोषणा केली आहे. तर बघा प्रत्येक लाभार्थ्यांना किती तारखेपासून मिळणार तेही तर बघा. तर बघा प्रत्येक लाभार्थ्यांना आता आजपासून पर पैशाला सुरुवात होत आहे. तर बघा तुमच्या खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होण्यास सुरुवात आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाही. बघा काही जण असे म्हणत होते की हे खोट्या बातम्या आहेत. तर बघा तुम्हाला आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. आणि बघा तुम्हाला काही समस्या असेल तर तेही कळू शकता. आणि बघा नमो शेतकरी सहा महासन्मान निधी योजना या तुम्ही वेबसाईटवर जाऊनही बघू शकता तुमचे पैसे आले की नाही. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे आणि तुमची आता होळीही गोड होणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना हॅपी होळी पुन्हा एकदा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा आणि ज्याच्या काही समस्या असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर भेटूया आपण अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर तुमची होळी नक्कीच गोड होणार आणि तुम्हाला पैसेही मिळण्यास सुरुवात होत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.